आज माझा घातपाताचा विषय केला त्यानं. त्याची ती स्टाईल आहे काम करायची की त्यांच्या ज्याचा खून करायचा त्याच्या जवळचे लोक वापरायचे, अशी तिची पद्धत आहे. आणि म्हणाल ते त्यांचेच आहेत. बेट्या मुंड्या, तू माझ्या नाद लागलेला आता एवढं ध्यानात ठेव. तुला जरी Ajit Pawarनी याच्यातून टाळलं असेल, क्लीन चिट दिली असेल, तुला Devendra Fadnavisनी सूट दिली असेल, तू लय वाईट काम केलेलं आहेस. हां, तू ध्यानात ठेव एवढं, तू लय वाईट काम केलेलं आहे. आणि Devendra Fadnavisनी सुद्धा त्याला याच्यातून 100% टाळलंय चौकशीतून, 100% क्लीन चिट दिली. कारण ह्यो 10-12 दिवस फरार जे होता Dhananjay Munde, तर ह्यो नेत्याला भेटून हेच कामं करत होता. तिकडं जाऊन ह्या मंत्र्याच्या पायावर लोळण घे, त्याच्या पाय चाटेव, याच्या पाय चाटेव, आणि ह्या चौकशीपासून त्याला बाजूला राहायचं होतं, त्यांनी केलं. आता आमचा सरकारवरचा विश्वास उडाला. इतकं नालायक सरकार आम्ही बघितलंच नाही आणखी. एखाद्याच्या लेकराचा जर घातपात करायला लागले गरिबाचा, तर सरकारचं काम असतं, सरकारची जबाबदारी असती, फडणवीसांची जबाबदारी असती, Ajit Pawarची जबाबदारी असती की आपण ते न्यायालाच लावायचं, कडीलाच लावायचं.